मढ येथे नवीन पोलीस स्टेशन इमारतीचा भूमिपूजन सोहळा माजी आमदार अतुल बेनके यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला. जुन्या मढमध्ये पोलीस स्टेशन कार्यरत असताना त्याचबरोबर नवीन मढामध्ये देखील पोलीस स्टेशन व्हावे अशी मागणी ग्रामस्थांनी घेतली होती. त्या मागणीला यश येत नवीन पोलीस स्टेशन बांधणीसाठी प्रशासकीय मान्यता पंच्याऐंशी लक्ष रुपयाचा निधी आमदार अतुल बेनके यांच्या माध्यमातून भेटल्यानंतर या ठिकाणी नवीन पोलीस स्टेशन इमारत भूमिपूजन सोहळा सोमवारी संपन्न झाला. ग्रामीण भागातील वाढती गुन्हेगारी, त्याचबरोबर रस्ते अपघात, माळशेज घाटामध्ये नेहमी होणारे अपघात, नगर कल्याण महामार्गावरती होणारे अपघात, या अपघातासाठी तात्काळ मदत मिळावी यासाठी या ठिकाणी पोलीस स्टेशन निर्मिती व्हावी अशी मागणी देखील ग्रामस्थांनी केलेली आहे. मढ गार बारा गावात असलेल्या संपूर्ण गावांचा या ठिकाणी समावेश करून लवकरात लवकर ह्या चौकीचं रूपांतर स्टेशनमध्ये व्हावं अशी मागणी ग्रामस्थांनी केली.
देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या प्रयत्नातून मढमध्ये चौऱ्याऐंशी लक्ष चा निधी पोलीस स्टेशनसाठी उपलब्ध करून दिला. ती नावं, परंतु त्या अंदाजपत्रके जी रक्कम आहे त्या बॅनरवर त्याच्यावर छप्पन्न लाखच लिहिलेले आहे, परंतु चौऱ्याऐंशी लाख यासाठी सँक्शन झालेले आहे. या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं पोलीस स्टेशन व्हावं यासाठी आदरणीय बेनके साहेबांनी महत् प्रयत्न करून या गावाला भरभरून असं काही दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अजितदादांचा मोठा त्याच्यामध्ये सक्रिय सिंहाचा वाटा आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी या गावच्या सरपंच सौभाग्यवती मस्करीताई, उपसरपंच बुट्टेताई, माजी उपसरपंच अशोक पानसरे, पंचायत समिती माजी सदस्य महेंद्रजी सदाकाळ, गोविंदरावजी साबळे साहेब, त्याचप्रमाणे I S P Shri Chaudhar Saheb, police Otur police स्टेशनचे सर्व सर्व पी एस I, त्यांचा सर्व स्टाफ आणि साहेबांची मित्रमंडळी, त्याचप्रमाणे आनंद मोडवे जो क्रिकेटमध्ये आमचा पुण्या पुढचा नावाजलेला आहे, त्याच्या आईचा आज या ठिकाणी सेवापूर्ती कार्यक्रम या ठिकाणी आहे. त्याच्या निमित्तानं त्या मंडळी या ठिकाणी आले. त्याचप्रमाणे आमचे गीते सर सगळे सुजित भाऊ खैरे वगैरे सगळे मंडळी आलेले आहेत. हे काम जोमाने या ठिकाणी पूर्णत्वाला जावं अशा प्रकारची विनंती साहेबांच्याकडे आमची राहील. बोला यांच्याकडे हे कॉन्टॅक्ट दिलेला आहे, बोलण्याची आता चर्चा झाली आणि काही इतर काही ज्या गोष्टी आहेत त्या या ठिकाणी मी साहेबांच्या पुढे मांडत नाही. नंतर त्यांच्यामध्ये खाजगीत बोलू, नंतर त्याच्यामध्ये डिटेल्स जे आहे नंतर बोलू. काही इतर कामांच्या संदर्भामध्ये काही कामं पेंडिंग आहेत, का पेंडिंग आहेत त्याचा म्हणजे आम्ही स्वतः खुलासा करू, नंतर करू. पोलीस स्टेशन चांगलं पुढं उत्तरोत्तर याची प्रगती हो. या ठिकाणी महेंद्रजींनी प्रास्ताविकामध्ये सगळ्या गोष्टी मुक्ताबाईच्या मंदिरामध्ये सगळ्या सांगितल्यात. अशा प्रकारची हे काम जोमाने पुढं होऊन या भागाचा विकास होऊ, या ठिकाणी संरक्षण या दृष्टीनं पोलीस मंडळी किंवा पोलीस डिपार्टमेंट आम्हाला सहकार्य करेल अशा प्रकारची भावना ठेवून हा
उतर
हे पोलीस चौकी आहे का पोलीस स्टेशन आहे? म्हणजे ओतूरसारखा स्टाफ एवढं काय आहे आम्हाला
पोलीस चौकी आहे आणि पी एस I रँकचा अधिकारी येतात.
आहे आहे आहे. समजा येणार का क्वार्टर
त्याच्यात राहायला
रेस्टरूम एकच आहे, ती एक आहे आणि ही एक अशी दोन आहे. रेस्टरूम एकच आहे. ते फक्त ऑफिसचं आहे.
या ठिकाणी आपल्या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय अतुल शेठ बेनके साहेब यांच्या शुभ हस्ते आज या ठिकाणी मढ पोलीस चौकीचा भूमिपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. तर सर्वप्रथम मढ ग्रामपंचायतच्या वतीने, मढ बारागाव ग्रामपंचायतच्या वतीने आदरणीय बेनके साहेबांचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो, धन्यवाद मानतो. आपण या ठिकाणी आदिवासी भागातील एक प्रमुख या ठिकाणी असलेली गरज ओळखून या ठिकाणी आपण अतिशय मोठा निधी या ठिकाणी दिलेला आहे. भविष्यामध्ये ही इमारत उभी होत असताना या ठिकाणी सर्व सुविधांनी इमारत उभी व्हावी ही आमची इच्छा आहे, सर्व ग्रामस्थांची इच्छा आहे. आणि या ठिकाणी आहे, आदिवासी भाग आहे, या ठिकाणी बावीस किलोमीटर अंतर हे ओतूर या ठिकाणी जावं लागतं. ते आता त्या ठिकाणी अपघात होत असतात. अशा वेळी या ठिकाणच्या लोकांना इथेच सुविधा उपलब्ध व्हावी आणि या ठिकाणी जेणेकरून आता आदरणीय एस पी साहेब या ठिकाणी, पी I साहेब या ठिकाणी उपस्थित आहे, डीवायएसपी साहेब या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांना पण आमची हीच मागणी आहे की साहेब या ठिकाणी होणारी इमारत सुसज्ज झाल्यानंतर या ठिकाणी आपण कर्मचारी स्टाफ आपल्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून द्यावा आणि तो दिल्यानंतर या ठिकाणी होणाऱ्या अडचणी दूर होतील. ही अडचण आमची आदरणीय अतुल शेठ बेनके साहेबांनी ओळखली आणि या ठिकाणी अतिशय मोठा निधी या ठिकाणी दिला. त्याच्या समेत आलेल्या सर्व त्यांचे कार्यकर्ते असतील, त्यांचे पदाधिकारी असतील, आदरणीय पी I साहेब असतील, डीवायएसपी साहेब असतील, मडगावच्या सरपंच, तळेगावचे सरपंच गोविंदजी साबळे, आमच्या अरुणाताई मस्करे, त्यांचे सर्व ग्रामपंचायत सदस्य, आदरणीय सुजित भाऊ फेरे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आमचे जुने मित्र आदरणीय किरण सर विखे साहेब आहेत, या गावातील सर्व ग्रामस्थ आहेत. आदरणीय अनिलजी मोडवे यांच्या आज मातोश्री यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आहे, त्या निमित्ताने अनेक ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. माझे सर्व पत्रकार मित्र मंडळी या ठिकाणी उपस्थित झाले. आमच्या आदरणीय मंगेश मोदाड असतील, अनेक पण सर्वांची नावं घेणे घेण्याचं आहे. साहेब आपल्या भाषणामध्ये घेतीलच, परंतु आदरणीय साहेबांनी या ठिकाणी हा निधी जो उपलब्ध करून दिलेला आहे आणि ते काम आज लवकरच सुरू होणार आहे. शरदजी घोलप आणि त्यांच्या सर्व परिवाराला हे काम आहे, त्यांना सुद्धा विनंती, कामामध्ये अतिशय चांगला दर्जा आपण द्यावा, हे काम चांगलं व्हावं, हीच माझ्या ग्रामस्थांची इच्छा आहे. पुन्हा एकदा आदरणीय बेनके साहेबांचा, आता आदरणीय अध्यक्ष साहेबांचे.